नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीदिनी महाराजांना मानाचा मुजरा, तसेच सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहिती आहे की आजच्या दिनी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या गडावरती झाला होता. महाराजांकडील जे काही गुण होते त्यातील काही गुण आज आपण पाहणार आहोत. महाराजांकडून शिकण्यासारखे गुण त्यामध्ये नंबर एक आहे संघटन कौशल्य. माणसांची पारख करून योग्य आणि जबाबदार मावळे महाराजांनी संघटित केले आणि त्यांच्या बळावर अनेक गडकिल्ले जिंकले. महाराजांचे संघटन कौशल्य यातून दिसून येते. त्यानंतर आहे व्यवस्थापन. महाराजांचे व्यवस्थापन कौशल्य हे युद्धाची आखणी आणि किल्ले व्यवस्थापन किल्ले व्यवस्थापनातून दिसून येते. एखाद्या गोष्टीचे व्यवस्थापन कसे करावे हे महाराजांकडून शिकण्यासारखे आहे. त्यानंतर पुढचा गुण आहे धैर्य. शौर्यासोबतच धैर्य हा गुण देखील महाराजांमध्ये होता. स्वतःवरील आत्मविश्वासाच्या जोरावर कोणत्याही संकटास मोठ्या धैर्याने आपण तोंड देऊ शकतो हे महाराजांकडून शिकण्यासारखे आहे. तसेच पुढील गुण आहे मा निर्भीडपणा आणि जिद्द. भय हा शब्द, भय म्हणजेच भीती, भय हा शब्द महाराजांच्या शब्दकोशातच नव्हता. जिद्द, चातुर्य आणि बुद्धीने महाराजांनी अनेक समस्यांवर मात करत स्वराज्याची स्थापना केली.
महाराजांचा पुढील गुण आहे पद्धतशीर नियोजन. महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून सुटका करून घेताना पद्धतशीर नियोजन करून टप्पे ठरवले होते. प्रत्येक टप्पा यशस्वी करण्यासाठी महाराजांच्या विशेष नियोजन कौशल्याचा धडा यातून आपल्याला मिळतो. तसेच पुढील गुण आहे सूक्ष्मदृष्टी. महाराजांचा प्रत्येक गडावरती आदेश होता की रात्री झोपताना तेलाच्या वाती विझवूनच झोपा, जेणेकरून उंदरांनी पळवलेल्या ज्या जळत्या वाती आहेत त्या वातींमुळे कोणाचेही नुकसान होऊ नये. यातून महाराजांची बारकाई व दूर दूरदृष्टीची शिकवण आपल्याला मिळते. हे दृश्य season mall, Hadapsar, Magarpatta city, Pune season मॉलमधील आहे. जयंती दिनी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तसेच महाराजांच्या आयुष्यातील विविध प्रसंगाचा देखावा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी म्हणजेच जन्मदिनी शिवजयंती साजरी केली जाते. महाराष्ट्राच्या इतिहासात आणि संस्कृतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या योगदानाची आठवण म्हणून हा सण साजरा केला जातो.
शिवप्रेमी आणि सर्वसामान्यांसह सर्व स्तरातील लोक शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतात. कुशल राज्यकर्ता, पराक्रमी योद्धा आणि मुघलांचा पराभव करणारे असे छत्रपती शिवाजी महाराज होते. तसेच ते शौर्य, वैभव, दया यांचे प्रतीक होते. अशा आदर्श शासनकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.
विकत घेऊ शकतो. एवढा पैसा नाही पण घेणार नाही. बघ की
हा अतिशय सुंदर असा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा युगानुयुगे चंद्र, सूर्य, तारे जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्या कीर्तीचा हा इतिहास जिवंत राहणार आहे.
शनिवार घे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री म्हणजेच मा जिजाऊसाहेब यांचे हे देखावा लावलेला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फोटो वयाच्या सोळाव्या वर्ष किंवा त्याही अगोदरचा हा फोटो आहे. महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी लढण्यास सुरुवात केली होती.
हे महाराज आणि मावळे किल्ल्यामागून किल्ले जिंकत राजे निघाले जुलमी बेड्या तोडत. आणि हा फोटो महाराजांनी आपल्या चातुर्याने आणि बुद्धीच्या जोरावर अफजल खानाचा वध केला होता, हे जग जाहीर आहे. तसेच पुण्यामधील ही घटना आहे. लाल किल्ला सॉरी पुण्यामधील लाल महल या ठिकाणी शाहिस्ते खानाचे बोटे महाराजांनी छाटले होते. हा आग्रा दरबारातला फोटो आहे. बादशाहच्या हातावर तुरी देऊन महाराजांच्या आग्र्यावरून सुटका ते प्रसंग आहे. अशा थोर महाराजांना जयंती दिनी मानाचा मुजरा.